राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शानदार सोहळ्यात शपथ घेतली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह विविध राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच केंद्रीय मंत्रिगण, साधुसंत आणि उद्योग, क्रीडा, सिनेक्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. शपथग्रहण सोहळ्यास आवर्जून उपस्थित असणाऱ्या लाडक्या बहिणी, महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येनं आझाद मैदानावर जमलेल्या जनसागराच्या साक्षीनं राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडून पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
त्यापाठोपाठ eknath shinde आणि अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथविधी सोहळ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मान्यवरांना तसंच उपस्थित जनसमुदायाला अभिवादन केलं. दरम्यान या शपथविधी सोहळ्यानंतर राज्यभरात मोठा जल्लोष पाहायला मिळाला.